पितृपक्षात पाळावयाचे एकवीस खास नियम. मित्रांनो, आपल्या जीवनात आईवडिलांचा आणि पूर्वजांचा किती मोठा वाटा असतो हे सांगायला शब्द अपुरे पडतात. पण त्यांचं ऋण फेडण्यासाठी आणि त्यांना शांततेसाठी स्मरण करण्यासाठी पितृपक्ष हा काळ अत्यंत पवित्र मानला जातो. आणि लक्षात ठेवा, यावर्षीचा पितृपक्ष दोन हजार पंचवीस अगदी खास आहे, कारण हा पवित्र काळ सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होऊन एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महालया अमावस्येला संपणार आहे. म्हणजेच ही पंधरा दिवसांची संधी आहे जी तुम्हाला तुमच्या पितरांच्या स्मरणासाठी, त्यांच्या आशीर्वादासाठी आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी मिळते. तर चला, आज आपण जाणून घेऊया पितृपक्षात पाळावयाचे एकवीस खास नियम, ज्यामुळे पितरांची कृपा आपल्यावर सदैव राहील. नंबर एक, पितृपक्षाच्या काळात नेहमी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा, कारण शुद्धता हीच सर्वात मोठी पूजा मानली जाते. नंबर दोन, पितरांना अर्पण करताना नेहमी पवित्र तिळांचा वापर करा, कारण तिळांमुळे आत्म्यांना शांती लाभते असं धर्मशास्त्र सांगतं. नंबर तीन, या दिवसांत मांसाहार, मद्यपान आणि तिखट पदार्थ टाळा, कारण हे अन्न पवित्रतेला बाधा आणतात. नंबर चार, पितरांना तर्पण करताना नेहमी दक्षिणेकडे तोंड करून बसावे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. नंबर पाच, तर्पणाच्या वेळी काळे तीळ, पाणी आणि कुशा यांचा वापर करावा, हे पितरांना संतुष्ट करण्यासाठी अत्यंत आवश्यक मानले जाते. नंबर सहा, ब्राह्मण, गरीब व अनाथ लोकांना जेवण द्यावे, कारण पितरांची कृपा या दानातूनच मिळते. नंबर सात, पितृपक्षात शक्यतो नवीन कपडे, दागिने किंवा आलिशान वस्तू खरेदी करू नयेत, कारण हा काळ भोगाचा नसून स्मरणाचा आहे. नंबर आठ, पितरांच्या स्मरणार्थ दररोज दिवा लावा, कारण प्रकाश हा आत्म्यांना मार्गदर्शन करणारा घटक आहे. नंबर नऊ, शक्यतो या काळात झाडे तोडू नयेत, कारण प्रत्येक वृक्षातही जीवनशक्ती असते, जी या काळात अशांत होते. नंबर दहा, पितरांच्या स्मरणासाठी घरी साधे, सात्विक आणि हलके जेवणच करा, कारण यामुळे वातावरणात शांती आणि समाधान टिकून राहते. नंबर अकरा, पितरांच्या आत्म्यांना शांती मिळावी म्हणून गंगाजल, तुळस आणि तांदूळ अर्पण करावेत, हे त्रिकूट शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. नंबर बारा, या काळात वाईट बोलणे, खोटं बोलणे किंवा इतरांना त्रास देणे टाळा, कारण हे पितरांचा अपमान मानले जाते. नंबर तेरा, पितरांसाठी केलेली पूजा, तर्पण आणि श्राद्ध नेहमी पवित्र मनाने करावी, कारण मनातील श्रद्धाच त्यांच्यापर्यंत पोहोचते. नंबर चौदा, शक्यतो घरात या काळात लग्न, साखरपुडा किंवा कोणतेही मंगलकार्य करू नये, कारण हा काळ शांती आणि स्मरणाचा आहे. नंबर पंधरा, पितरांच्या नावाने एखाद्या पाणवठ्यावर, झाडाखाली किंवा पक्ष्यांना अन्न ठेवावे, कारण हे दान थेट त्यांच्यापर्यंत पोहोचतं असं मानलं जातं. नंबर सोळा, पितृपक्षात नेहमी शांतता राखा, कारण घरातील वादविवाद आणि आवाज आत्म्यांना अस्वस्थ करतात. नंबर सतरा, पितरांना लक्षात ठेवून पवित्र ग्रंथांचे पठण करावे, जसे की गीता, रामरक्षा किंवा विष्णू सहस्त्रनाम. नंबर अठरा, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करावा, कारण तेच आपले पितरांचे रूप आहेत आणि त्यांचा आशीर्वाद मिळणे हेच खरी संपत्ती आहे. नंबर एकोणीस, पितृपक्षात नेहमी आपल्या घरातील देवघर स्वच्छ ठेवा, कारण स्वच्छता म्हणजे देवत्वाचे दार.
नंबर वीस. या काळात शक्यतो प्रवास टाळावा, कारण हे दिवस स्थिरता आणि साधनेचे मानले जातात. नंबर एकवीस. शेवटी पितरांच्या आत्म्यांसाठी प्रार्थना करा. ओम पितृभ्यः स्वधा हे मंत्र जपा, कारण हा मंत्र त्यांच्यापर्यंत थेट पोहोचतो. मित्रांनो, पितृपक्ष म्हणजे फक्त श्राद्ध आणि विधी नाहीत, तर आपल्या अस्तित्वाची मुळे जपण्याचा हा एक पवित्र काळ आहे. आपल्या पितरांनी दिलेलं संस्कारांचं आणि मूल्यांचं भांडार आज आपण जगतो आहोत. म्हणून या एकवीस नियमांचं पालन केल्यास आपल्यावर त्यांची अखंड कृपा राहते. घरात सुखशांती, आरोग्य आणि भरभराट येते.